अमित शहांबरोबरची चर्चा कशी नेमकी भेट भेट झाली याची काही दृश्यही आपल्याला पाहायला मिळतील. हे फोटोग्राफ्स आहेत काही या बैठकीचे. अमित शहा आणि राज ठाकरे एकमेकांशी हस्तांदोलन करत असताना आज दिल्लीमध्ये अत्यंत महत्त्वाची बैठक होती. महायुतीमध्ये आता मनसे हाही पक्ष सामील होणार आहे का या दृष्टीने ही चर्चा सुरू होती. त्यामुळे राजकीय समीकरण राज्यातली आता पुढे काही बदलतात अशी एकंदरीतच नांदी या बैठकीमधून मिळतीये. राज ठाकरे आणि अमित शहा यांची बैठकीपूर्वी हस्तांदोलन करतानाची हे काही फोटोग्राफ्स आहेत आणि निश्चितच महाराष्ट्राच्या राजकारणाला एक आता वेगळ्या पद्धतीनं कलाटणी मिळणार आहे. राज ठाकरे हे सुद्धा आता जर महायुतीमध्ये सहभागी होत असतील तर निश्चितच राज ठाकरेंचा येणाऱ्या लोकसभा निवडणुकांमध्ये जी काही भाषणं होतील, ज्या सभा होतील, त्यामुळे निश्चितच त्यामध्ये त्यांचा सूर देखील बदललेला पाहायला मिळणार आहे. नेहमीच खरं तर परखड शब्दांमध्ये राज ठाकरे सगळ्यांवरच टीका करत असतात, अगदी कोणी त्यांच्या शब्दाच्या बाणामधून सुटत नसतं. मात्र आता कशी नेमकी ही राज ठाकरेंची रणनीती असणार आहे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आमचे प्रतिनिधी राम रजे आपल्या बरोबर आहेत. राम, आपल्याला काही फोटोज पाहायला मिळतात या भेटीमधून राज ठाकरे आणि अमित शहा हस्तांदोलन करत असताना काय काय नेमके आता या भेटीनंतर पडसाद उमटू लागलेत, काय नेमके राजकीय वर्तुळात दिल्लीमध्ये प्रतिक्रिया येऊ लागल्यात?
बिलकुल, या फोटोमधून दोघांचेही जर अमित शहा आणि राज ठाकरे यांचे चेहरे पाहिलेले तर अमित शहा जी दोघांचीही बॉडी लँग्वेज जर पाहिली तर अमित शहा ही स्वागत करताना दिसत आहेत आणि राज ठाकरे ही हस्तांदोलन करतायत आणि दुसऱ्या फोटोमध्ये राज ठाकरे यांनी अमित ठाकरे यांना सुद्धा सोबत घेतलेलं आहे. यावरून या दोघां दोघांच्याही म्हणजे की एनडीए मध्ये येण्याचा मार्ग जो आहे तो मोकळा झाल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे आणि एक प्रकारे शिक्कामोर्तब जे होणं होतं ते शिक्कामोर्तब या बैठकीमध्ये झाल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. आता वेळ हे पाहावं लागेल की जाहीर कधी केलं जाणार आहे, परंतु या फोटोमध्ये दोघांचीही बॉडी लँग्वेज जी आहे ती अतिशय सकारात्मक, अतिशय पॉझिटिव्ह अशी दिसून येते. त्यामुळंच ही एक परिणिती म्हणावं लागेल की या दोन्ही पक्ष जे आहेत ते आता ते एनडीए मध्ये सोबत असणार आहेत.
अगदी, त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता निश्चितच महायुतीला एक प्रकारे बळ मिळणार आहे. राम, गेल्या दोन तीन दिवसामध्ये जर आपण प्रतिक्रिया पाहिली आणि मुख्यमंत्र्यांची सुद्धा प्रतिक्रिया पाहिली तर राज ठाकरे आणि आमची भूमिका ही सारखीच आहे असं फडणवीसांनी सुद्धा म्हटलं होतं, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा म्हटलेलं होतं. त्यामुळे याच आधारावर आता राज ठाकरे महायुतीमध्ये येऊन भाजपचा भाजपशी हातमिळवणी करतात असं म्हणावं लागेल.
आणि ही एक प्रकारे देवेंद्र फडणवीस यांचीच ही खेळी आहे, कारण मुंबईतला मुंबईमधला जो मराठी मतदार आहे तो नाराज होऊन दुसरीकडे भाजप भाजप व्यतिरिक्त दुसरा पर्याय निवडू नये आणि जी उद्धव ठाकरे यांची जी सिंपती होती ती कुठेतरी कमी होण्याचं कारण जे आहे ते राज ठाकरे बनवू शकतात आणि म्हणूनच भाजपनं आणि देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरे यांना एनडीए सोबत आणलेलं आहे हे स्पष्ट होतंय आणि एक वेगळी जी चाल आहे ती इथे खेळलेली आहे आणि ही यशस्वी सुद्धा होताना आपल्याला इथून पुढे दिसेल. आणि ज्या अगोदरच्या ज्या बैठका होत्या त्या बैठकामध्ये सुद्धा सर्वच मुद्द्यावर चर्चा झाली. मग ती लोकसभा असेल, विधानसभा असेल, लोकसभेमध्ये मनसेची खरी तर ताकद नाहीये, मग अशा वेळी भाजप सीट देईल का हा सुद्धा प्रश्न आहे आणि शिंदे सुद्धा सकारात्मक असतील का हे सुद्धा हा सुद्धा मुद्दा आहे. कारण एक एक सीट यावेळेस भाजपसाठी महत्वाचं आहे. त्यामुळे जर लोकसभामध्ये जर जागा जर नाही दिली एनडीएने तर मग विधानसभा आणि महापालिका हा पर्याय असू शकतो का?
हम्म
कारण महापालिकेमध्ये आणि विधानसभेमध्ये राज ठाकरे फॅक्टर हा महत्वाचा असणार आहे, की रोलमध्ये असणार आहे.
होय,
त्यामुळे मराठी मतदार असणं, मराठी जन सोबत असणं ही एक जमेची बाजू असणार आहे भाजपसाठी. आणि म्हणूनच या संपूर्ण बैठकीतून हे स्पष्ट होतंय की आता एनडीए मध्ये तर येणार आहेत आणि त्यामुळे महाविकास आघाडी सुद्धा एक प्रकारे डिस्टर्ब करण्याची रणनीती जी आहे ती यशस्वी होताना दिसते.
ठीक. राम, एक महत्त्वाची अपडेट या क्षणाची येते. राज ठाकरे आता मुंबईकडे रवाना झाल्याचं कळतंय, त्यामुळे बैठकीनंतर राज ठाकरे यांची प्रतिक्रिया आता मुंबईमधून येणं अपेक्षित आहे. त्यामुळे निश्चितच सगळ्यांचे डोळे आता राज ठाकरे यांच्या येण्याकडे लागलेले आहेत. राजकीय वर्तुळाचे नेमक्या या वाटाघाटी कशा झाल्या, या बैठकीमध्ये नेमकं काय चर्चा झाली, काय लोकसभेसाठी मनसेला काही सीट्स मिळणार का की विधानसभा महापालिकेच्या दृष्टीनं काही हातमिळवणी झाली आहे, या सगळ्याबाबतची स्पष्टता निश्चितच काही वेळामध्ये येईल. राज ठाकरे आता मुंबईकडे निघाल्याचं कळतं आहे. काय आणखी पुढचे अपडेट्स या संदर्भातले राम?
बिलकुल, ही बैठक झाल्यानंतर राज ठाकरे आणि अमित ठाकरे हे विमानतळाकडे निघाल्याची माहिती मिळते आणि ते दुपारच्या सुमारास मुंबईमध्ये दाखल होतील. परंतु आपला विषय हाच चालला होता की जे फोटो समोर येत आहेत त्यामध्ये आपण फोटोमध्ये जर बघितलं तर अमित शहा यांनी राज ठाकरे यांचा हात जो आहे आपल्या दोन्ही हातामध्ये घेतलेला आहे आणि त्यामुळे कुठेतरी एक मजबूत साथीदार आपल्या सोबत येतोय आणि एनडीए आणखीन मजबूत होते याचे संकेत जे आहेत त्या दोघांच्या भेटीमधून स्पष्टपणे दिसून येत आहेत. आणि ज्या हर्षोल्लासाने या दोघांची भेट झालेली आहे त्या याचा अर्थ जे आहे की राज ठाकरे हे एनडीए मध्ये येण्याच्या संदर्भामध्ये एक प्रकारे शिक्कामोर्तब झालेला आहे. फक्त आता एवढाच मुद्दा आहे की फायदे तोटे कोणाचे आहेत, भाजपचा काय फायदा आहे, मनसेचा काय फायदा आहे, किंवा भाजप सोबत गेल्यामुळे एनडीए मध्ये गेल्यानंतर मनसेला काय तोटा होऊ शकतो, ही सगळी गणिते जी आहेत ती चर्चेमधून सोडवली जाऊ शकतात. मात्र जो की जो आपण मनसेचा आलेख जर पाहिला तर अगोदर मनसेचा आलेख जो होता तो चढता होता आणि नंतर मग अकरा आमदारापासून तो आलेख जो आहे तो उतरता राहिलेला आहे. मग अशा वेळी पुन्हा राज ठाकरे यांना सोबत घेऊन पुन्हा हा आलेख जो आहे तो उंचावत नेणं हे राज ठाकरे यांच्या समोर आव्हान असणार आहे आणि भाजपच्या मदतीने ते होऊ शकतं का, त्यामुळे आणि एक आमदारांच्या पुढे आता आकडा नेणं हे सुद्धा राज ठाकरे यांना शक्य होणार आहे का, या निमित्तानं बार्गेनिंग पॉवर काय असणार आहे हे सुद्धा पाहावं लागणार आहे.
होय, खरं. राम, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि केलेल्या या सर्व विश्लेषणासाठी.
रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी दिल्लीमध्ये या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून होते. राज ठाकरे यांची अमित शहांबरोबरची बैठक संपल्यानंतर आता राज ठाकरे आणि अमित ठाकरे मुंबईकडे रवाना झाले असल्याचं कळतंय. त्यामुळे साडेचार ते पाचच्या दरम्यान मुंबईमध्ये राज ठाकरे येतील. मात्र माध्यमांसमोर काय नेमकी भूमिका स्पष्ट करतात याकडे संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष असेल.